आ आ आ तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे, तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे, जगी सूर्य जैसे प्रगटले, जगी सूर्य जैसे प्रगटले. धन्य तो निवृत्ती धन्य तो सोपान, धन्य तो निवृत्ती धन्य तो सोपान, धन्य हा निधान ज्ञानदेव, धन्य हा निधान ज्ञानदेव. सोहम सुकृताच्या सोडून या गाठी, सोहम सुकृताच्या सोडून या गाठी, केली से मराठी गीता देवी, केली से मराठी गीता देवी. धन्य तो निवृत्ती धन्य तो सोपान, धन्य तो निवृत्ती धन्य तो सोपान, धन्य हा निधान ज्ञानदेव, धन्य हा निधान ज्ञानदेव. हा. नामदेव महाराजांनी ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरीचं अपूर्व कौतुक गायले. ते म्हणतात की निवृत्तीनाथ काय, माऊली काय, सोपानदेव काय, तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे, जगी सूर्य जैसे प्रगटले. हे परब्रह्मीचे ठसे लोककल्याणासाठी या भूतळावर आले. धन्य तो निवृत्ती, धन्य तो सोपान, धन्य हा निधान ज्ञानदेव. मोठं कौतुक केले नामदेवानी. ते म्हणतात धन्य तो निवृत्ती, धन्य तो सोपान आणि धन्य हा निधान ज्ञानदेव. हा म्हणजे जरा जवळचा वाटतो बरं का, म्हणून धन्य हा निधान ज्ञानदेव. त्यांनी कौतुक असं केलं माऊलीनी, ज्ञानेश्वर महाराजांनी, सोहम सुकृताच्या सोडून या गाठी, केली से मराठी गीतादेवी. संस्कृतमधलं अवघड सगळं तत्वज्ञान जे गीतेमध्ये ग्रथित केलेलं होतं ते मराठीमध्ये आणलं.
हे मराठीमध्ये आणत असताना ज्ञानोबांनी देशीकार लेणं सजवून टाकलं. अर्जुनाला विषाद झाला, पण तो विषाद साक्षात योगरूप होता. म्हणून आता भगवंतानी या अर्जुनाला ज्ञान दिलं आणि त्याच्या स्वकर्माला त्याला प्रवृत्त केलं, त्याला युद्धाला पुन्हा उभं केलं. ज्ञानेश्वरीचा काय किंवा गीतेचा दुसरा अध्याय काय, हा ज्ञानयोगाचा आहे, हा बुद्धियोगाचा आहे. याला सांख्य योग असं म्हटलेलं आहे. पण सांख्य योग म्हणजे सांख्य दर्शन नाही बरं का, सांख्य दर्शन नव्हे. सांख्य दर्शनामध्ये प्रकृती पुरुष द्वंद्व आहे, त्याच्यामुळे सांख्य दर्शन हे द्वैती आहे. पण सांख्ययोग अद्वैती आहे, कारण तो ज्ञानयोग आहे. एकच परमात्मा, एकच परब्रह्म सांगणार आहे, त्याचं ज्ञान भगवंतानी अर्जुनाला करून दिलं. पण अर्जुनाची अवस्था कशी झाली ती हे ज्ञानेश्वर महाराज आम्हाला सांगतात. ज्ञानोबा म्हणतात, म्हणोनी कृपा आकळीला दिसतसे अति कोमाईला, जैसा कर्दमी रूपला राजहंस. ज्याच्या चित्तामध्ये कृपा करुणा निर्माण झाली ती, जो कोमेजून गेलेला होता, असा हा अर्जुन स्वरूप राजहंस कर्दमामध्ये मध्ये चिखलामध्ये रुतून गेला, असं वर्णन ज्ञानेश्वर महाराज करतात. त्यावेळेला भगवंत म्हटले, अर्जुना, अरे तुला युद्धाच्या प्रसंगी, संग्रामाच्या प्रसंगी ही दुर्बुद्धी कुठून बरं आठवली? तू क्षत्रिय आहेस, पराक्रम करणं तुझं कर्तव्य आहे, आणि ते सोडून तू हे भलतं काय उराशी कवटाळून बसलास? करुणा टाक, स्वधर्माला स्वकर्माला मुकू नकोस बरं. अरे तुझा पराक्रम केवढा, तुवा संग्रामी हरू जिंतीला, निवात कवचांचा ठावो फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी, असं तुझं सामर्थ्य आहे. पांडव ज्या वेळेला वनवासामध्ये होते त्यावेळेला पाशुपतास्त्र मिळवण्यासाठी म्हणून अर्जुन स्वतः तपश्चर्येला गेला. दीर्घकाल त्यांनी तपश्चर्या केली आणि अर्जुनाचं सामर्थ्य पाहण्यासाठी स्वतः शंभूशंकर किराताचा भिल्लाचा वेश धारण करून आले. एकाच वराहावर शंकरांनीही बाण टाकला आणि अर्जुनानीही बाण टाकला. तेव्हा पहिला बाण कुणाचा लागला म्हणून दोघांमध्ये द्वंद्व सुरू झालं आणि अर्जुनाने प्रत्यक्ष शंकराबरोबर झुंज घेतली, शस्त्रांनी घेतली, बाहुबलानी घेतली आणि शंकर इतके प्रसन्न झाले की अर्जुनाला शेवटी त्यांनी पाशुपतास्त्र दिलं. त्याचा उपसंहारही सांगितला. भगवंत म्हणतायत, श्रीकृष्ण म्हणतायत, अर्जुना अरे त्या संग्रामामध्ये तू हरू म्हणजे शंकरांना सुद्धा जिंकलस, तू निवात कवचांचा ठावो फेडिला.
राक्षसांच्या कुळामध्ये प्रल्हाद झाला. प्रल्हाद अत्यंत भगवत भक्त निपजला. पण प्रल्हादाला एक भाऊ होता आणि त्या प्रल्हादाच्या भावाचं नाव होतं सम्राद. हा सम्राद जो होता त्याला दोन पुत्र होते. त्यातले एकाचं नाव निवात आणि दुसऱ्याचं नाव कवच. हे दोन्ही राक्षस सागर तीरावर राहत असत. अत्यंत बलाढ्य होते, माया युद्धामध्ये प्रवीण होते. असं असून सुद्धा अर्जुनानी इंद्रानी साथ घातली म्हणून तो देवांच्या मदतीला धावला. अलौकिक पराक्रम अर्जुनाने गाजवला आणि निवात आणि कवचांचा वध केला. त्याचंही स्मरण भगवंत देत आहेत आणि पुढे सांगतायत, पवाडा तुवा केला गंधर्वासी. अरे केवढा पराक्रम! तू चित्रसेन गंधर्वाला जिंकलस, तू अंगापर्णाला जिंकलस. वनवासामध्ये असताना अनेक गंधर्वांचा पराभव अर्जुनाने केला. अंगपर्ण तर इतका प्रसन्न झाला की त्यांनी अर्जुनाला चाक्षुषी विद्या प्रदान केली. चित्रसेन गंधर्वानी अर्जुनाला नृत्य नाट्य संगीत शिकवलं. ते विराट नगरीमध्ये अज्ञातवासात त्याच्या उपयोगी आलं. पण गंधर्वांना सुद्धा जिंकणारा असा तू अर्जुन, तुझ्या ठाई ही करुणा क्षत्रिय धर्माच्या वीरवृत्तीच्या ऐवजी कशी बरं निर्माण झाली? भगवंत म्हणताय, सांडी हे मूर्खपण. अर्जुनाला हे तुझं मूर्खपण सांड म्हटले. उठी घे धनुष्यबाण, संग्रामी हे कवण्ण कारुण्य तुझे. इथे पराक्रम गाजवला पाहिजे. त्यावेळेला भगवंतांचे चरण अर्जुनाने धरले. अर्जुन म्हणाला, प्रभो, आपण ज्यांच्यावर मला बाण टाकायला सांगता ते सगळे माझे गुरुजन आहेत. द्रोणाचार्यांनी मला विद्या दिली. मी पितामहांच्या खांद्यावर वाढलो, कडेवर त्यांनी मला वाढवलं. भगवंता, आपण मला सांगा, मी यांच्यावर बाण कसा टाकावा? द्रोणाचार्यांच्या विषयी, आपल्या गुरुजनांविषयी आदर व्यक्त करताना अर्जुन म्हणतोय, हा कारुण्याची आदी सकळ कुळांचा निधी, विद्या सिंधू निरवधी, अर्जुन म्हणे. हे द्रोणाचार्य कारुण्याची आदी आहेत, सकळ गुणांची निधी आहेत, विद्या सिंधू आहेत आणि त्यांनी भरभरून मला विद्या दिलेली आहे. मग भगवंता सांग बरं, मी यांच्यावर बाण कसा टाकू? तू आमचा गुरु आहेस, तू आमचा बंधू आहेस, तू आमचा पिता आहेस भगवंता, तू आमची इष्टदेवता आहेस. कृष्णा, ज्या ज्या वेळेला पांडव अडचणीत आले त्या त्या वेळेला तू पांडवांचं रक्षण केलेलं आहेस. आता तर ही मोठी आपदा म्हणजे संकट आमच्यावर आलेलं आहे, तेव्हा तूच आता आम्हाला मार्ग दाखव. अर्जुन म्हणतोय, उचित काय ते आम्हाला सांग, धर्माविरुद्ध जे नसेल ते आम्हाला सांग, ते झडकरी पुरुषोत्तमा सांगे आता.
कौतुक असं आहे की अर्जुनानी जे मागितलं ते मोठं विलक्षण सुंदर आहे. अर्जुनानी श्रेयस मागितलं, प्रेयस मागितलं नाही. गीता ही सगळ्या उपनिषदांचं दोहन करून त्याचं काढलेलं साररूपी दूध आहे. कठोपनिषद असं म्हणतं की एक प्रेय असतं आणि दुसरं श्रेय असतं. प्रेय आरंभी आनंदी वाटतं, पण नंतर त्याचं पर्यवसन दुःखात होतं. श्रेयस अगोदर दुःखदायक वाटतं आणि नंतर मात्र त्याचं सुखामध्ये, आनंदामध्ये परिवर्तन होतं. अर्जुन म्हणाला, भगवंत मला श्रेयस सांगा, मी तुमचा शिष्य आहे. शिष्यस्तेहं शाधिमां त्वां प्रपन्नम. तेव्हा मला आता श्रेयस सांगा, मी तुमचा शिष्य आहे आणि मला श्रेयस सांगा, असं अर्जुनाने म्हटलं नसतं तर गीतेचा जन्मच झाला नसता. मग भगवंतानी बोलायला प्रारंभ केला. भगवंतांचं बोलणं वरवर कठोर आहे, पण त्या कठोरपणाचा परिणाम पांडवांच्या हिताचा आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणते की आरंभी औषध घेताना कडूच लागतं, पण त्या कडू औषधाचा परिणाम रोग बरा करण्यासाठी असतो. तसं भगवंतांचं वचन प्रारंभी कठोर, पण परिणामी धर्माच्या, सत्याच्या, न्यायाच्या आणि पांडवांच्या हिताचं आहे. म्हणून भगवंत म्हणतात, तू जाणता तरी म्हणविसी, परी नेणिवे ते न संडिसी, आणि शिकवू म्हणो तरी बोलसी, बहुसाल नीती. स्वतःला जाणता म्हणतोस, पण जे टाकायला पाहिजे ते टाकत नाहीस आणि पुन्हा नीतीच्या गप्पा मारतोस. अर्जुना, अरे तुझं कर्तव्य काय, तुझा धर्म काय? ज्यांच्यासाठी तू मोहग्रस्त झालायस हे केव्हा ना केव्हा तरी मृत्यू पावणारच आहेत. तू कशाला बरं यांची चिंता करतोस? अरे जे अनाधिसिद्ध अवघं असतं ना ते स्वभावाने घडत जात असतं, मग त्याच्यासाठी तू का बरं शोक करावास? ज्याला ज्याला नाम आहे, ज्याला ज्याला रूप आहे, त्याला आदी आहे म्हणजे प्रारंभ आहे, आणि आदीन प्रारंभ आहे म्हणून मृत्यू आणि शेवट सुद्धा आहेच बरं. तेव्हा अर्जुना तू सावधान हो. देखे विवेकी जे होती, ते दोही तेही न शोचती, जे होय जाय हे भ्रांती, म्हणूनिया. अर्जुना, हे होय जाय भगवंत म्हणतात, म्हणजे हे निर्माण होतं आणि ते नाशी पावतं. हे ज्यांना कळतं ते खरे शाणे असतात बरं. नानुशोचंती पंडितः असा उल्लेख भगवंतांनी केलाय. आपल्याकडे बुद्धीचे प्रकार सांगितलेत. ज्याची पंडाबुद्धी असते, म्हणजे ज्याला नीरक्षीर विवेक करता येतो त्याला पंडाबुद्धी म्हणतात. ही पंडाबुद्धी जो धारण करतो त्याला पंडित असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतात, अर्जुना तू पंडित हो. हे उपजे आणि नाशे ते मायावशे दिसे, येरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशची. हे विश्व निर्माण होतं आणि पुन्हा नाश पावतं. फक्त आपल्याला मायेमुळे ते आहे असं दिसतं बरं अर्जुना, पण वस्तुतः ते खोटं असतं. मग हे जे ओळखतात, येरवी तत्वता वस्तू एकच आहे, ती सद्वस्तू म्हणजे परमात्मा आणि परब्रह्म. म्हणून तू शोक करू नकोस. भगवंतांनी एक अतिशय अप्रतिम श्लोक गीतेत सांगितलेला आहे. मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमापायिनो नित्याः तान तितिक्षस्व भारत. अरे शीतोष्ण, न्याय अन्याय, सत्य असत्य, चांगलं वाईट सगळ्या माणसांच्या वाट्याला येतं, तेव्हा ते सहन करणं तुझं कर्तव्य आहे. मग आता हे जे येणारं जाणारं असतं त्यातलं काय निवडून घ्यावं अशी शंका अर्जुनाच्या मनामध्ये आली. म्हणून अर्जुन अर्जुनाला भगवंत सांगतात, या उपाधी माझी गुप्त चैतन्य से सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. तत्वज्ञ आणि संत काय करतात की या उपाधी माझी गुप्त, जे पंचेंद्रियांना अनुभवाला येत नाही, जे डोळ्यांना दिसत नाही, ते चैतन्य म्हणजे तो परमात्मा केवळ स्वीकारतात आणि काय करतात, त्या परमात्म्याचा शोध घेण्याचा, त्याचा आत्मसाक्षात्कार व्हावा म्हणून सातत्यानं उपासना करतात. पंचेंद्रियांचे विषय अनुकूल असतात आणि प्रतिकूल सुद्धा असतात बरं का. गंमत आहे मोठी. डोळ्याला भेसूर रूपही दिसतं आणि चांगलंही रूप दिसतं.
कानांना निंदाही ऐकू येते आणि स्तुतीही ऐकू येते. नाकाला दुर्गंधही येतो आणि सुगंधही येतो. जिभेला कडूही चव लागते आणि गोडही चव लागते आणि त्वचेला मऊसुद्धा स्पर्श होतो आणि कठीणही स्पर्श होतो. तेव्हा हे डावं उजवं सगळं टाकावं आणि त्याच्या पल्याड असलेल्या चैतन्याचा अनुभव घ्यावा. अर्जुना, भगवंत सांगतायत, अरे हा देह नामरूप आहे, तो पडणार आहे, पण त्याच्या आत असलेला आत्मा तो मात्र अजरामर आहे बरं. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेडिजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. आत्मा ज्याप्रमाणे नवीन वस्त्र म्हणजे देह धारण करतो. किती कौतुक आहे आत्म्याचं. मनुष्याने जशी अंगावर वस्त्र धारण करावीत तशी आत्मा एक शरीर टाकतो आणि नवीन शरीररूपी वस्त्र धारण करतो. तो न जा जायते, तो जन्मत नाही, न म्रियते, तो मृत्यू पावत नाही, न भूतवा, तो भूतकाळातही नसतो, न भविता, तो भविष्यातही नाही, तो सार्वत्रिक आहेच. तो अजय, सत्य आहे, शाश्वत आहे, पुराण आहे. तेव्हा दुःख करू नको. जे उपजे ते नाशे, नाशले पुनरपी दिसे. गीतेनी सांगितलेलं आहे, जातस्य हि ध्रुवोर मृत्यू आणि ध्रुवम जन्म मृतस्य च. ज्याचा जन्म झाला ते मृत्यू पावणार आणि जे मृत्यू पावलं ते पुन्हा जन्माला येणार. त्याला ज्ञानोबानी घटिका यंत्र म्हटले बरं का. घटिका यंत्र याचा अर्थ असा, विहिरीवर पाणी उपसून काढण्यासाठी लावलेलं असतं यंत्र, त्याला घटिका यंत्र म्हणतात. त्याच्यामध्ये जी भांडी असतात भरलेली ती रिकामी होतात आणि जी रिकामी असतात ती भरली जातात. एतान प्रपश्यसी घटांजल यंत्रचक्रे रिक्ता भवंती भरिता भरिताश्च रिक्ता. काय कौतुक करून टाकलेलं आहे. जी रिकामी ती भरतात आणि भरलेली रिकामी होतात. तसं जन्म मृत्यूचं चक्र अखंड चाललेलं आहे. तेव्हा तुझ्यासमोर सगळे नातेवाईक जे दिसत आहेत ते केव्हा ना केव्हा तरी मृत्यू पावणारच आहेत. तू केवळ निमित्त मात्र आहेस. तेव्हा तुझा स्वधर्म तू टाकू नकोस. सांभाळ, हातामध्ये धनुष्यबाण घे, उभा राहा आणि लढायला पुन्हा एकदा सिद्ध हो. तुझा स्वधर्म आत्ता लढणं हाच आहे बरं. किती गोड सांगतायत पहा. ते म्हणतायत, तरी स्वधर्मू एक आहे, तो सर्वथा त्याज्य नोहे, मग तरी जेल काय पाहे कृपाळूपणे.
स्वधर्माला कधी टाकू नये, कारण आत्मा अमर आहे. देह पडतो, आत्मा अमर आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी भगवान श्रीकृष्णांना कौतुकानं म्हटले, भगवंता कान्होबा तुझी घोंगडी चांगली, आम्हासी का दिली वांगली रे. म्हणजे तुझा देह हा अजरामर अलौकिक आणि आम्हाला मात्र ही पडणारी फाटकी देहाची खोळ का बरं दिलीस? भगवंता तुझं सामर्थ्य केवढं अलौकिक आहे. पहा काय म्हणतायत. आ आ कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, आम्हासी का दिली वांगली रे, आम्हासी का दिली वांगली रे. कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली. स्वगत सच्चिदानंदे मिळोनी,
शुद्ध सत्व गुण विणली रे.
स्वगत सच्चिदानंदे मिळोनी, शुद्ध सत्व गुण विणली रे. षडगुण गोंडे रत्न जडित तुझ श्याम सुंदरा शोभली रे, श्याम सुंदरा शोभली रे. कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली. षडविकार षडवैरी मिळोनी तापत्रयाने विणली रे, षडविकार षडवैरी मिळोनी तापत्रयाने विणली रे. नवा ठाई ती फाटून गेली, नवा ठाई ती फाटून गेली, ती त्वा आम्हासी दिधली रे, ती त्वा आम्हासी दिधली रे. कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, तुझी घोंगडी चांगली, तुझी घोंगडी चांगली. आ कान्होबा तुझी घोंगडी चांगली, षडगुण धारण केलेली तुझी घोंगडी म्हणजे तुझं अनादी अनंत स्वरूप, निर्गुण निराकार स्वरूप, आणि आम्हाला मात्र हे सगुण साकार दिलंस, याची खोळ केव्हा तरी पडणार बरं. पण भगवंत सांगतायत, अर्जुना स्वधर्माला चुकू नको, स्वधर्माला मुकू नको, देह हा देहाची खोळ पडणारच. ज्यांना स्वधर्म कळला त्यांना समाज कळला, त्यांना राष्ट्र कळलं, त्यांना मानवता कळली आणि त्यांना परमात्माही कळला. लोकमान्य टिळकांच्यावरचा खटला चाललेला होता आणि एक ब्रिटिश अधिकारी म्हणाला, लोकमान्य, कोरा कागद आपल्या पुढे ठेवलेला आहे, याच्यावर सही करा, तुमच्यावरचे सगळे खटले आम्ही मागे घेतो. लोकमान्य हसले आणि म्हणाले, असा राष्ट्रद्रोह माझ्या हातून कदापि होणार नाही. भले मला आयुष्यभर तुरुंगामध्ये खिचपत पडावं लागलं तरी चालेल, पण मी कधीही कोऱ्या कागदावर सही करणार नाही. स्वधर्म त्यांना कळलेला होता, कारण गीतेचा ज्ञानेश्वरीचा अभ्यास केलेला होता. म्हणून माऊलीही आम्हाला सांगते, जैसी भ्रतारेहीन वनिता उपहती पावे सर्वथा, तैसी दशा जीविता स्वधर्मे वीण. भ्रतार नसला, पती नसला की स्त्रीचं वैभव जसं हरवून जातं, माऊली म्हणते, तसं स्वधर्म माणसाने टाकला की तो स्वधर्मापासून स्वकर्मापासून च्युत होतो, ढळतो आणि त्याच्या मनामध्ये दुर्बुद्धी जागते. म्हणून शीतोष्ण सुख दुःख सगळ्यांना सारखं मानावं आणि स्वधर्म हा नित्य करत जावा असं माऊलींनी सांगितले. सुखी संतोषान यावे, दुःखी विषादान भजावे, आणि लाभालाभ न धरावे मना माझी. सुखानी संतोष मानू नये, दुःखानी विषाद करू नये, कमलपत्राप्रमाणे तटस्थ राहावं. लाभ असो अलाभ असो, विजय असो पराजय असो, तटस्थ वृत्तीनं राहावं, कारण आत्मा अमर आहे. सुख दुःख देहाला असतात, आत्मा निश्चितपणे अमर आहे. बरं, हे माऊली आम्हाला शिकवून सांगतात. जे भगवंतानी सांगितलं ते माऊली आम्हाला समजावून सांगते. आणि माऊलीने एक सुंदर सूत्र या दुसऱ्या अध्यायाच्या प्रारंभी सांगितलं, देह नाशवंत पण आत्मा अजरामर आहे. ज्ञानेश्वर माऊलीनी त्याचा लाभ करून घेतला आणि म्हणून माऊली असं म्हणते, ऋषिमुनी ध्याता मुखी नाम गाता, ऋषिमुनी ध्याता मुखी नाम गाता,
गाता मुखी नाम गाता,
संदेह वृत्ती मुरली रे, संदेह वृत्ती विरली रे, बापरखमा देवी वरी विठ्ठले,
संदेह वृत्ती विरली रे, वरू विठ्ठले, परखमा देवी वरू विठ्ठले,
बापरखमा देवी वरी विठ्ठले, त्वत्पदी वृत्ती मुरली रे, त्वत्पदी वृत्ती मुरली रे, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, तुझी घोंगडी चांगली, तुझी घोंगडी चांगली.
त्वत्पदी वृत्ती मुरली रे, त्वत्पदी वृत्ती मुरली.
आ आ पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.